हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा लॉंग व्हिडिओमध्ये. कशा सगळे, मी vishal pawar आणि तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा दुकानात माझ्या पार्सल आलेलं आहे. मी मागवलं होतं बॅगांचं सामान. तर याच्या आधीसुद्धा आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जसजसं आमच्या दुकानातलं सामान कमी होतं तसं आम्ही मागवत जातो. तर हे सुद्धा छोटंसं पार्सल आता पुन्हा मागवलेलं आहे. तर याच्यामध्ये काय काय आहे, बॅगांचं सामान आहे सगळं. तर ते मी आता खोलणार आहे आणि सगळं पुन्हा सेट करून घेणार आहे मित्रांनो. <clears throat> जास्त काही नाही, छोटंसंच पार्सल आहे. तर हे सगळं पिशव्या वगैरे बॅगा वगैरे त्याच्यामध्ये आहेत. मी मागवल्या होत्या. जसं मग वाण कट होतात दुकानातले तर तसे ते ऑर्डर द्यावी लागते आणि मागवावे लागतात मित्रांनो. तर हे सगळं सामान पसारा मी काढला आहे, तो आता व्यवस्थित लावणार आहे. तुम्ही बघू शकता, व्यवस्थित कपाटांमध्ये सेट करून देणार आहे मित्रांनो. ही जी काउंटरवर मी एक बॅग ठेवली ती बघू शकता तुम्ही बॅग. ही बॅग मी काही दिवसांपूर्वी म्हणजे तीन दिवसांपूर्वी मी कस्टमरला विकली होती बॅग. ती जी काउंटरवर आहे ती सॅक आहे ती छोटी लेडीज. तर एक दिवसानंतर त्या कस्टमरने ही बॅग मला परत आणून दिली, कारण त्या बॅगेचे जे मागचे दोन पट्टे असतात आणि त्याला जे हुक असतात अडकवायचे ना, ते तुटले. तर मी देताना व्यवस्थित दिली होती, चांगली दिली होती, पण ती आता कोणी कस्टमरनीच तोडली की कुठे अडकून तुटली ते काय आपण सांगू शकत नाही मित्रांनो. तर ती जी बॅग आहे ती पाठून दोन्ही पट्टे त्याचे दोन्ही हुक तुटलेले आहेत. तर ते कस्टमर मला बोलले की हे बॅग तुटले तर आम्हाला ही बदलून पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे, बदलून तुम्हाला मिळेल बॅग, थोडे दिवस थांबा, कारण माझ्याकडे एकच बॅग अवेलेबल होती. थोडे दिवस म्हटलं थांबा, त्याच्यानंतर मी तुम्हाला आठ एक दिवसाने जेव्हा पार्सल येईल मालाचं तेव्हा तुम्हाला ती बॅग मिळेल बदलून. ठीक आहे चालेल म्हणाले, मग आम्हाला ती बॅग नंतर तुम्ही द्या, आम्ही येऊ नंतर. तर त्यांच्याकडनं मी नंबर घेतला आणि त्यांना सांगितलं की मी कॉल केला की तुम्ही बॅग घेऊन जावा तुमची दुसरी. तर आता जे पार्सल आलं होतं मी तुम्हाला दाखवलं, त्याच्यामध्ये या बॅगा मी मागवल्यात आणि त्यांना आता थोड्या वेळाने मी कॉल करणार आहे की तुमच्या बॅगा आल्यात तर तुम्ही ती बॅग बदलून घेऊन जावा. ही बघू शकता बॅग तुम्ही, ही बॅग मी त्यांना विकली होती आणि हे पाठचे जे त्याचे दोन पट्टे असतात तर त्या पट्ट्यांचे दोन्हीकडचे दुसरीकडचे हुक तुटलेले आहेत. ते बघा, हे जे हुक आहेत ते दोन्हीकडचे तुटलेले आहेत. देताना मी चांगली दिली होती मित्रांनो, पण ती आता कशी तुटली काय ते कस्टमरलाच माहिती असेल. <clears throat> त्याच्यामुळे दुसऱ्या बॅगा मी ह्यातल्याच मागवलेल्या आहेत, पण त्या चेक्समध्ये आहेत, असे प्लेन कलर नाही आहेत, कारण प्लेन कलर कलर मिळाले नाही. तर त्याच्यामधली बॅग मी त्यांना देणार आहे बदलून.
मी त्यांना कॉल करणार आहे, त्यांच्याकडनं मी नंबर घेतला होता. तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही, ह्या ज्या बॅगा मी नवीन मागवल्यात, तर हे कलर चॉईस करून त्या कस्टमर घेतील, त्यांना कोणा कोणता कलर पाहिजे तो. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच की व्यापाऱ्यांचंसुद्धा असं थोडंफार नुकसान होत असतं आणि व्यापाऱ्यांनासुद्धा काही नुकसान सहन करावं लागतं. मित्रांनो, हा आमचा बारका बघा कसा आला आहे दुकानात, त्याला शाळेतनं मी आणलं होतं. तर तो आता त्याची मस्ती चालली, रडतोय, त्याला गाडी हवी, असं सगळं मागत राहतो काय नाही काय. आणि व्हिडिओ काढलं काढत होतो त्याला माहिती नव्हतं, आणि जेव्हा त्याला कळलं तेव्हा तो तुटून पडला. तर मित्रांनो, आपण बॅगेबद्दल बोलत होतो आणि सांगण्याचा उद्देश एवढाच होता माझा की आपण जेव्हा कस्टमर वस्तू परत घेऊन येतो तर त्या त्यांनी जी बॅग आणली तर त्या कस्टमरबरोबर आपण एका बॅगेसाठी भांडू नाही शकत. कारण एवढ्या वर्षाचे जे जोडलेले कस्टमर असतात किंवा जे ओळखीचे असतात, जे कुठलीही वस्तू आपल्याकडेच घ्यायला येतात, आपल्या दुकानाशिवाय ते कुठे जात नाहीत. त्याच्यामुळे एका बॅगेसाठी त्यांच्याशी भांडायचं आणि जर आपण भांडलो की तुम्ही ही बॅग तोडून आणलात, आम्ही कशी आता बदलून देणार, तसं जर केलं तर ते कस्टमर पुन्हा आपल्या दुकानात कधीच पाऊल ठेवणार नाही. त्याच्यामुळे कस्टमरला जोडून ठेवायची एक व्यापारी वा व्यापाऱ्याची टेक्निक असते, तर ती प्रत्येक व्यापारी फॉलो करतो. तर मी त्या कस्टमरला सांगितलं, तुम्ही या, मी तुमची बॅग जी काय असेल ती बदलून देईन. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना वाटतं की आमच्या दुकानात एवढं मोठं यांचं दुकान आहे, एवढ्या वस्तू आहेत दुकानांमध्ये, खूप हजार दोन हजाराच्या पुढे आयटम असतील वेगवेगळे, तर ह्यांना किती फायदा असेल. पण मित्रांनो, सांगायचं झालं तर एवढ्या वस्तूंमध्ये किती वस्तू तुटतात, फुटतात, मोडतात, तर हे सगळं आम्ही आम्ही कोणाला सांगायचं? कारण प्रत्येक वस्तू आमचे व्यापारी आम्हाला बदलून देत नाहीत, तर अशा बऱ्याचशा वस्तूंचं नुकसान होत राहतं आणि ही अशी नुकसानं व्यापाऱ्याला सहन करावी लागतात. तर हा जो आजचा व्हिडिओ आहे तो मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवला आहे. म्हटलं तुम्हाला सांगावं हे सगळं की व्यापाऱ्यालासुद्धा नुकसान थोडंफार सहन करावं लागतं आणि कस्टमरला जोडून ठेवण्यासाठी गपचूप बसावं लागतं मित्रांनो. खरं तर मित्रांनो, कस्टमरमुळेच आपलं पोट भरतं, आपलं एवढं मोठं जे दुकान असतं ते कस्टमरमुळेच चालतं. त्याच्यामुळे कस्टमरांना दुखवून पण चालत नाही. या एका वस्तूमुळे जर कस्टमरबरोबर आपण वाद घालायला गेलो तर तो ते कस्टमर नाराज होतात, पुन्हा आपल्या दुकानात येणार नाहीत. तर आपण आपला जो फायदा होत असतो त्यांच्याकडून, आपलं जे पोट भरत असतं ते कुठंतरी बंद होतं.
तर त्याच्यामुळे कोणीही जर वस्तू कोणीही बदलायला कोणी आणली तर जो कोणी जे कोणी व्यापारी असेल त्यांना माझं सुद्धा असं सांगणं असेल की त्या व्यापाऱ्यांना तर कस्टमरला तुम्ही दुखवू नका. बरे आपले एका वस्तूचं नुकसान भले झालं तरी चालेल, पण जी जोडलेली कस्टमर असतात एवढे वर्षांचे जे ओळखीचे असतात त्यांच्याबरोबर असं वागणं म्हणजे चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. चला तर मित्रांनो, सगळा माल मी आता सेट करून ठेवलेला आहे, लावलेला आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. <clears throat> हे जे आहे ते मला तुम्हाला सांगूसं वाटलं म्हणून मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा मित्रांनो, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा आपण एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये. आणि जसजसा मला वेळ मिळेल तसतसे मी लॉंग व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवत जाईन मित्रांनो. तुम्ही नक्की बघा, लाईक करा व्हिडिओना. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब या चॅनलला केलं नसेल मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. आणि जे काही मी शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी बनवतो मित्रांनो ते सुद्धा पहा तुम्ही, त्याच्यावरसुद्धा कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. आणि माझ्या लाईव्ह लाईव्हलासुद्धा येत जा. चला तर मित्रांनो, मी आता <clears throat> व्यवस्थित सामान लावून घेतलं आहे, सगळं दुकान बघू शकता तुम्ही. आणि जसजसं मी काही नवीन आयटम दुकानामध्ये आणले तर तुम्हाला सुद्धा दाखवत जाईन काय काय असतं माझ्या दुकानामध्ये काय नाही ते सगळं. हे सुद्धा एक भांडं आहे, ते फोल्डिंगचं असतं, ते जोडून मी व्यवस्थित लावणार आहे. तुम्हाला माहितीच असेल, काही नवीन गोष्ट नाही आहे ही. तर ते जे पार्सल आलं होतं त्या पार्सलमध्ये हे सुद्धा होते सामान थोडं. चला तर मित्रांनो, आता सामान वगैरे सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला. आणि जे जे कोणी नवीन असतील चॅनल, जे जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील तर त्यांनीसुद्धा चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा.
Long video पण बघा आणि नक्की लाईव्हला पण या. <clears throat> Thank you मित्रांनो, thank you so much. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Okay, bye, see you. Thank you, thank you so much, bye.